जय गजानन, श्री गजानन. नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत आहे. चला तर आज बनवूया अगदी झन्नाट आणि झटपटीत अशी रेसिपी. अहो पण ही साधी पाव बटाटा डिश नाही, ही म्हणजे आहे बटाटा आणि मसाल्यांची लव्ह स्टोरी, जी पावमध्ये लपून छपून चालते. बघूनच तोंडाला पाणी सुटते ना? चला तर मग सुरुवात करूया. कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे आपण यामध्ये इथे घेणार आहोत. व्यवस्थित मीडियम फ्लेमवर खरपूस होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर शेंगदाण्याची साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे आणि त्याचे दोन भाग करायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये हळद, लाल तिखट, मीठ घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण भाजलेले शेंगदाणे आहे ते यामध्ये घालायचे आहे आणि शेंगदाणे घालता घालता कमेंट करायला मात्र विसरू नका. आता शेंगदाणे झाले तर यामध्ये आता चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याशिवाय जो मसाला शेंगदाण्याची चव आहे तीच नाही येणार नाही. आता तुम्ही बघू शकता आपले मसाले शेंगदाणे एकदम छान झालेले आहे. चला तर मग आता भाजी करूया. आता थोडंसं तेल टाकून हळद, लाल तिखट आणि मीठ घालून घेऊया आणि जो आपण विकत आणलेला dabeli masala आहे तो यामध्ये घालायचा आहे. dabeli masala हा सहजच बाजारात उपलब्ध आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून जे मसाला आहे तो व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता हा मसाला छान शिजवून झालेला आहे तर यामध्ये 2 ते 3 बटाटे मॅश करून टाकायचे आहे. मी बटाटे हे आधीच उकडून घेतले होते आणि मॅश करून घेतले होते. आता यामध्ये हे बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि चिंचेची चटणी टाकायची आहे. चिंचेची चटणीशिवाय तर दाबेलीला चवच नाही. व्यवस्थित एकदा परत एकदा 10 ते 5 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि शिजवता शिजवता लाईक आणि शेअर करायला विसरू नका. दाबेली म्हटलं की सहजच कोणालाही येईल, पण तुम्ही याप्रमाणे एकदा नक्की dabeli तयार करा. अगदी झटपटीत होते आणि चवीलाही एकदम भारी. आता हे दाबेलीचा मसाला आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर याला आलेला आहे. तर एका ताटामध्ये व्यवस्थित आपल्याला हे जे मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. आणि यामध्ये जे आपण आता मसाला शेंगदाणे बनवलेले आहे ते यामध्ये वरून घालायचे आहे. वाव, दिसतंय ना एकदम भारी आणि कलरफुल. खायला तर एवढं छान लागतं की काय सांगू. मसाला शेंगदाणे व्यवस्थित यामध्ये प्रेस करून घ्या. त्यानंतर डाळिंब घालायला विसरू नका. डाळिंबाशिवाय तर दाबेलीच अधुरी आहे. आंबट गोड मसाला अशी चव या दाबेलीची येते, एवढी भारी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कोथिंबीर शिवाय तर होतच नाही. आणि छान असे मोठ्या आकाराचे आपल्याला पाव विकत आणायचे आहे. त्यानंतर ते मधून कट करून घ्यायचं आहे आणि जे इमलीची चटणी आहे ते याला लावायची आहे. चिंचेची चटणीशिवाय तर ह्याची चवच अधुरी आहे. आता जो आपण मसाला तयार केलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित भरपूर असा मसाला घाला, जेणेकरून जी तुमची दाबेली आहे ती एकदम चटपटीत होईल आणि खूप छान होईल. आता हे व्यवस्थित मसाला आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. सगळे आपल्याला पाव हे असे रेडी करून ठेवायचे आहे, जेणेकरून आपली घाई होणार नाही आणि अगदी झटपटीत हे आपले पाव असे व्यवस्थित भाजल्या जाईल. तवा छान गरम करून घ्या आणि गरम तव्यावर छान असं तूप घाला किंवा तुम्ही इथे बटरसुद्धा घालू शकता. आता हे व्यवस्थित पसरून घ्या आणि तवा गरम झाला की लगेच दाबेली छान अशी भाजायला घ्या. आपल्याला दाबेली ही दोन्ही साईडनी भाजायची आहे. व्यवस्थित भाजली की दाबेली ती जी आहे ना एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होते. आपल्याला ही जी दाबेली आहे ती छान अशी प्रेस करून करून भाजायची आहे, जेणेकरून जी दाबेली आहे ही एकदम क्रंची होणार. आता साईड आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे. जास्त हाय फ्लेमवर भाजणार तर करपून जाईल. आता हे व्यवस्थित भाजून झालं की लगेच गरमागरम आपल्याला खायची आहे. आता हे व्यवस्थित एकदा चेक करून घ्या की आपली दाबेली ही क्रिस्पी झाली की नाही. वाव, दिसायलाच एवढी भारी लागत आहे तर खायला किती छान लागत असेल. आपली दाबेली ही रेडी आहे. आता ही तव्यावर काढून घ्या. त्यानंतर जे बारीक शेव आहे यामध्ये डीप करून आपली दाबेली ही तयार आहे. तुम्ही बघू शकता याप्रमाणे ही तीन चारही साईडने आपल्याला शेव लावून दाबेली तयार करायची आहे. आता ही दाबेली रेडी आहे. कमेंट करायला विसरू नका आणि लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुमचे